एकेका झाडावरती त्यांच्या ठिकाणी आमच्या फंजीसाईड ट्रीटमेंट केलेल्या याच्यामध्ये पंचवीस ते पस पस्तीस के जी एका झाडावरती आम्ही काढलो. मोठ्या मोठ्या वाईन्स होत्या आणि दहा फुटाचे डिस्टन्स होता रो टू रो. अठ्ठावीस के जीचा ॲव्हरेज आला आमच्या चार लाईनमध्ये. वेल, त्या फार्मरची जी बाग होती ती जवळजवळ अशी पुढे पाच सहा एकर स्प्रेड झालेली. कुठल्याही एका झाडावरती रोग नव्हता. विदाऊट डिझीज एव्हरी एंटायर बाग हिरवीगार, जशी मी तुम्हाला इथे दाखवली तशी. ॲव्हरेज ज्या वेळेस काढलं तर एकाही झाडावरती बारा ते तेरा किलोपेक्षा जास्त घड नव्हता. एकही घड त्या बागेतला डावणीने गेला नव्हता. मग अशी परिस्थिती आली की आमच्या चार याच्यामधले फक्त एक ट्रीटमेंट संपूर्ण गेलेली होती, पण बाकीच्यांनी अठ्ठावीस के जी ॲव्हरेज दिलेला असल्यामुळं एवढं येईल झालं. म्हटलं आता सर तुम्ही पैसे देणे लागतंय आमचं. म्हटलं नाही, याचा फक्त एकच मुद्दा माझा की डावणीच्या कंट्रोलसाठी किंवा कुठल्याही रोगाच्या कंट्रोलसाठी बोर्डो मिश्रणाचा वापर करायचा का नाही करायचा हे या उदाहरणाने तुम्हाला समजेल. आणि करायचाच असेल तर डेफिनेटली मी तुम्हाला आज एवढं सांगू शकतो, पानं कोवळी असताना बोर्डो मिश्रणाची फवारणी फाउंडेशन प्रुनिंग नंतर करू नये. That is detrimental. तुम्हाला दिसतं सगळं ग्रीन, चांगलं कंट्रोल, पण ते physiology, copper toxicity is not only scorching. जो फिजिओलॉजी चेंज होते झाडाची, जिथं झाडाचं फोटोसिंथेसिस किंवा अन्न पदार्थ तयार करण्याची शक्ती जी असते ती जर कमी होत असेल तर तुम्हाला बोर्डो मिश्रणाचा सावधानतेने वापर केला पाहिजे. This is this is what I my message to all of you. मला वाटतं हे बाकीचे पॉइंट्स मैंने, हा, let me tell you about something ecology, eco friendly pesticides.
इको फ्रेंडली पेस्टिसाइड मध्ये आम्ही म्हटलंय कायटोसॅन. कायटोसॅन वरती मी एक संपूर्ण आर्टिकल लिहिलं होतं रिसेंटली ॲग्रोवन मध्ये. किती जणांनी वाचलं? Thank you. जर ज्यांनी वाचलं नसेल ते ऑनलाईन अजूनही अवेलेबल आहे, डाउनलोड करा, वाचा. पण म्हणजे त्याच्यामध्ये आम्ही काय लिहिलंय, कायटोसॅन हा एक बायोपॉलिमर आहे. ऍसिड, वीक ऍसिड मध्ये डिझॉल्व्ह केलेलं सोल्युशन तुम्हाला मिळतं. ते जर काढून तुम्ही तुमच्या पानांवरती फवारलं तर त्या पानावरती भुरी येत नाही, नंबर वन. पावसाच्या दिवसामध्ये एखादं बुरशीनाशक फवारल्यानंतर धुवून जातं, अशी परिस्थिती असेल तर कायटोसान मिसळून त्याची फवारणी करा. For example sulphur, sulphur कायटोसान मध्ये फवारून मिक्स करून जर तुम्ही वापरलं तर ते सल्फर पावसाने धुवून जाणार नाही. आमच्या ट्रायलमध्ये आम्ही बघितलं की कायटोसान आणखीन सल्फरचा स्प्रे घेतला तर तो त्याच्यापासून मिळणारं पावडरी मिल्ड्यूचं कंट्रोल हे ट्रायाझोल म्हणजे पांटा, टेबुकोनॅझोल वगैरे ही सगळी जी केमिकल आहेत त्याने जेवढं पावडरी मिल्ड्यूचा कंट्रोल मिळतं तेवढं किंवा त्याहून जास्ती पावडरी मिल्ड्यू कंट्रोल तुम्हाला फक्त सल्फर आणि कायटोसॅन कॉम्बिनेशनने मिळतं. सो याचा तुम्हाला उपयोग करता येईल. Chlorine dioxide, it's an another compound की त्याचा फारसा हे केमिकल अवेलेबल आहेत सगळे, इलिगली लिगली कुठेतरी फॉर्म्युलेशन फॉर्मॅटमध्ये अवेलेबल आहे. Chlorine dioxide is C L O two. It's a biocide. It kills everything. All microbes. तुमच्या झाडावरती जर उन्हाळ्यामध्ये मिलीबग वरती चढताना दिसत असतील त्याचे काय म्हणायचे क्राउलर्स, त्या क्राउलर्स वरती सुद्धा जर तुम्ही क्लोरीन डायऑक्साइड वापरलं तर ते सगळे मरतात. This is number one. Number two, पाऊस पडतोय आणि तुमच्याकडे डाउनी मिल्ड्यू वाढायला लागलाय, स्प्रे करू शकत नाही, क्लोरीन डायऑक्साइडचं सोल्युशन करा, डाउनीच क्या पावडरी मिल्ड्यू सुद्धा येणार नाही तुमच्या बागेमध्ये. आणि याचा मुद्दा असा की हे केमिकल दोन बाटल्यामध्ये मिळतं, त्या दोन बाटल्या एकत्र केल्या तर त्याचं क्लोरीन डायऑक्साइड सोल्युशन बनतं. हे वॉटर सोल्युबल आहे.
हे वॉटर सोल्युबल कंपाऊंड जोपर्यंत पाणी आहे तोपर्यंत तो क्लोरीन डायऑक्साईड जो वायू आहे, गॅस आहे, आणि तो पाण्यात विरघळलेला असतो. पाण्यात विरघळलेला हा क्लोरीन डायऑक्साईड तुम्ही जेव्हा झाडावरती मारता, पावसाच्या दिवसामध्ये काय आहे, सगळं ओल आहे, पानं पण ओल आहेत, मग तुम्ही क्लोरीन डायऑक्साईड जर पानावरती मारला तर ते तिथल्या पानाच्या पाण्यामध्ये सुद्धा विरघळतो आणि जोपर्यंत पाणी ओलं तोपर्यंत क्लोरीन डायऑक्साईड तिथे राहिलेला आहे आणि तो जिथं आहे तिथं एक पीपीएम सुद्धा जर क्लोरीन डायऑक्साईड असेल तिथं ना डावणी पनपतो ना पावडर, सगळं मरतो. मग पाणी उडून गेलं किंवा सुकलं काही कालांतराने तर त्यातला गॅस निघून जातो आणि ॲटमॉस्फिअर क्लीन होतो, नो रेसिड्यू. तुम्हाला कुठल्याही पानावरती किंवा गडावरती किंवा याच्यावरती तुम्हाला क्लोरीन डायऑक्साईडची रेसिड्यू नाही मिळत. मग हे इको फ्रेंडली असे काही केमिकल्स आहेत, याचा वापर तुम्ही तुमच्या आपत्कालीन स्थितीमध्ये करता आला पाहिजे तुम्हाला, की तुम्ही काही स्प्रे करू शकत नाही अशा वेळेला. छोट्या प्रमाणामध्ये तुम्ही कुठेतरी प्रयोग करून बघा, एखादी बाटली आणून ठेवा तुमच्याकडे आणि मी सांगितलेली परिस्थिती तुमच्याकडे आलेली असेल तर तेवढ्या भागामध्ये तेवढं स्प्रे करून ठेवा, तुम्हाला काय रिझल्ट मिळतो ते तुम्हाला समजेल. म्हणजे मी नेहमी हे सांगतो की I am not giving you any recommendation, तुम्ही तुमचा अनुभव घ्या आणि ठरवा काय करायचं. मगाशी जसं सांगितलं की काडीवरचा डाग अँथ्रॅकनोज नसला पाहिजे. पावडरी मिल्ड्यू तुमच्या बागेत जर पुढच्या सीझनमध्ये यायचा नसेल तर अशा काड्या तुमच्याकडे आल्या नाही पाहिजे. आणि एवढंच सांगेन की आल्याच कुठल्याही कारणामुळे तर या काड्या छाटणीच्या वेळेला काढून टाका, जेवढ्या तुमच्या बागेत दिसतात, तर म्हणजे पुढच्या काळामध्ये सबसिक्वेंट सीझनमध्ये तुमच्याकडे पावडरी लवकर येणार नाही. हा एकच मुद्दा आहे की वाट्या होतात, वाट्या का होतात याचं संपूर्ण एक्सप्लेनेशन देणं कठीण आहे, पण डेफिनेटली आम्ही असं समजतो की जर पोटॅश व्यवस्थित दिलेला असेल तर वाट्या होत नाही.
आणि हे पोटॅश तुम्ही भरपूर दिलेलं असतं आणि तुमच्या डेटाचा अनालिसिस किंवा सॉइल अनालिसिस मध्ये पोटॅश असतं, मग इथे का कमी झालं? पोटॅश हे एखाद्या केमिकल कंपोजिशन मध्ये नाहीये. Potash is a free molecule आणि तो पानामध्ये असतो. ज्यावेळेस मोठा पाऊस पडतो, धोधो पाऊस पडतो, त्यावेळेस झाडाने शोषून घेतलेलं पोटॅश जे असतं त्यातला बराचसा भाग पाण्यावाटे बाहेर जातो आणि तो बाहेर गेला <coughs> की पानामध्ये एक टेम्पररी पोटॅश डेफिशियन्सी तयार होते आणि ती झाली की पाऊस थांबल्यानंतरची जी क्लायमेट असते, थोडीशी हाय ह्युमिडिटी, आणखीन मे बी थोडासा ढगाळ वातावरण, that favours powdery mildew. आणि पावडरी मिल्ड्यूचे स्पोर्स जे आहेत या वाट्यांच्या सारखे जे आकार असतात त्याच्या आतल्या भागामध्ये भरपूर प्रमाणात बनतात आणि हे पावडरी मिल्ड्यूच्या स्प्रेडसाठी मदत करतात. म्हणून रेकमेंडेशन किंवा सजेशन हे आहे की पाऊस पडल्यानंतर लगेच ओपन झालं आणि तुमची पानं वाट्या होण्याच्या, म्हणजे हे साधारणपणे पाण्याच्या वाट्या ज्या होतात ती ज्यावेळेस पोपटी रंगाची पानं ज्यावेळेस काळोखी यायला सुरुवात झालेली असते त्यावेळेस वाट्या होतात. मग त्यावेळेची स्टेज तुमच्याकडे असेल तर पावसानंतर लगेच तुम्ही पोटॅश ऍप्लिकेशन केलं पाहिजे. पोटॅश ऍप्लिकेशन फार लवकर केलं तर as as usual magnesium deficiency ही होऊ शकते, which consequences तुम्ही डिस्कस केले. म्हणून ही पोटॅश स्प्रे पावडरी मिल्ड्यूच्या कंट्रोलसाठी जेव्हा तुम्ही करता त्यावेळेस परत थोडीशी काळोखी यायला सुरुवात झालेली पानं असतील तर त्याचा तुम्हाला भुरीच्या नियंत्रणासाठी उपयोग होतो. हे सगळं बोलून झालेलं आहे ऑलरेडी मी काही काही संदर्भात. रस्टचे केवळ सिम्पटम्स पहा. It is not a very important disease unless until तुम्ही सप्टेंबरच्या पिरियडमध्ये त्याला इग्नोर केला तरच हा वाढतो. हा डिझीज कॉपरने कंट्रोल होतो. एखादा कॉपरची फवारणी केली की रस्ट खराब होतो का खतम होतो. फक्त एवढंच मी सांगितलं होतं रस्टच्या बद्दल तुम्हाला मगाशी की तुमच्याकडे कुठेतरी रूट स्टॉकचा प्लॉट असेल, अजून ग्राफ्टिंग केलेलं नाहीये, तर त्यावेळेस तिथं रस्टचे बीजाणू पनपू देऊ नका, तिथं कंट्रोल करा. That is more important. हे सिम्पटम आहे, सॉरी हा रस्ट नाहीये, हा जीवाणू करपा आहे. मला इथून दिसलं नाही, जीवाणू करपा आहे. जीवाणू करपा याच्याबद्दल हा करपा अशा प्रकारचा आहे, जून पानावरती येऊ शकतो. जून पानावरती कधीही बुरशीचा करपा येत नाही. मग जून पानावरती असं वाटत असेल हे वॉटर सोक रिजन असतील तर तुम्ही हंड्रेड पर्सेंट समजावं हा करपा आहे. करप्यासाठी तुम्ही फक्त कॉपर आणि अँटीबायोटिक्स वापरता. आपल्या भागामध्ये कॉपर टॉलरंट झॅन्थोमोनास आहे, म्हणजे कॉपरने न मरणार बीजाणू आपल्याकडे आहेत आणि त्याला मारण्याचा उपाय म्हणजे मँकोझेब. म्हणून मगाशी मी सांगितलं की मँकोझेब आणि potassium salt of phosphorus acid ही दोन कंपाऊंड तुमचा जीवाणू करपा मारू शकतात. बाजारामध्ये नवीन नवीन अँटीबायोटिक आलेले आहेत, त्याचा तुम्ही वापर करत असाल. फ्रँकली मी अजून तो ट्राय नाही केला, त्यामुळे मला त्याच्याबद्दल माहिती नाही अजून. एन आर सीचा कुठला सायंटिस्ट असेल त्याने काय सांगितलं असेल तर तुम्ही बघा. माझ्या माहितीप्रमाणे mancozeb and potassium salt of phosphorus acid will help control of जीवाणू. आता हे रस्टचे आले, हे रस्ट रूटस्टॉक वरचा आहे मेनली मला वाटतं. याची जी लाईफ सायकल आहे ती लाईफ सायकल बडी कॉम्प्लेक्स आहे, पण आपल्याकडे फक्त ते येलो कलरचे युरिडोस्पोर्स आहेत तेवढेच बनतात. आपल्याकडे रस्टसाठी अजून अल्टरनेट होस्ट मिळालेला नाही, मग फक्त आपल्या ग्रेपवरतीच हे वाढतं. कॉपरने कंट्रोल होतं. ते जर व्यवस्थित तुम्ही कंट्रोल केलेलं असेल, जगाच्या पाठीवर सगळीकडे आहे, त्या पट्ट्यामधल्या सेंटर जो पट्टा आहे आपला भारत जिथं आहे ना तो पट्टा सगळीकडच्या भागामध्ये जीवाणू करपा आहे, मतलब विषुववृत्ताच्या वरच्या भागात थोडासा. हे सिमटम्स आहेत फक्त. शेवटच्या काही दिवसामध्ये वेगवेगळे सिम्पटम तुम्हाला दिसतात, त्यामध्ये आम्ही फक्त दाखवतोय तुम्हाला की हे this symptom is because of chloride toxicity. Alternaria leaf spot कुठे कुठे एका दुसरा येतो. रस्ट आहे, हे कॉम्बिनेशन आहे डाउनी मिल्ड्यू आणखीन याच्यामध्ये.
शेवटच्या काही दिवसामध्ये तुम्हाला अशा प्रकारचे डॉगरीज रूट स्टॉक आल्यानंतर हे सिम्पटम कमी व्हायला लागले, पण ज्या ठिकाणी सलायनिटी ज्यादा आहे, क्लोराईड टॉक्सिसिटी ज्यादा आहे, तिथे ऑक्टोबरमध्ये हे सिम्पटम तुम्हाला दिसू शकतात. हा काही बेसिकली रोग नाही आहे. Thank you for patient.
काही प्रश्न विचारायचे असेल तर सरांना आपण विचारू शकता. आणि यानंतर आभाराचा गोड कार्यक्रम द्राक्ष संघाचे मानद सचिव माननीय तुकाराम बापू माळी हे करतील. रात्री होईल आणि मग या कार्यक्रमाची सांगता होईल. जर कोणाला प्रश्न विचारायचे असेल तर आपण विचारू शकता. पाच मिनिटाचा वेळ आहे. तर सगळ्यात महत्वाचं असं हो सावंत सर, आपल्याला एक प्रश्न आलेला आहे की ड्रोन स्प्रे करताना फॉर्म्युलेशन कोणतं असावं, असा एक प्रश्न आलेला आहे. नाही,
सॉरी, एक क्वेश्चन होता की ड्रोनने फवारणी केली तर कुठलं फॉर्म्युलेशन वापरायचं?
जरा शांत राहा.
ड्रोनने फवारणी करण्याचे स्पेशल फॉर्म्युलेशन नाही आहेत अजूनही. तुम्ही जे कॉन्सन्ट्रेशन किंवा म्हणजे रेग्युलर फवारणीला जे वापरता तेच वापरायचे आहे. फक्त पर एकर डोस तुम्ही फायनल केला पाहिजे. म्हणजे तुम्ही पाचशे लिटर मध्ये जर एक के जी वापरत असाल आणि त्या एक पाचशे लिटर तुम्ही एक एकरावरती फवारत असाल आणि ड्रोनने फक्त पाच लिटर फवारत असाल तर त्या पाच लिटर मध्ये एक के जी घाला. Then it will uh, spread uh, one kilogram into evenly. Otherwise, you will end up in using low dose.
धन्यवाद सर. आपण अतिशय अभ्यासपूर्ण आपल्याला मार्गदर्शन आम्हाला चांगला सल्ला दिला. असा स्नेह आपला वतीने आहोत. त्यानंतर आभाराचा गोड कार्यक्रम तुकाराम बापू माळी, मानद सचिव, महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ, पुणे, सांगली विभाग. त्याकडे आणि नंतर राष्ट्रीय होईल आणि कार्यक्रमाची सांगता होईल.
संघ आपल्या दारी या कल्पनेतून आम्ही सर्व द्राक्ष बागायतदारांच्या अडचणीच्या काळात सदैव द्राक्ष संघ पाठीशी राहील असे सूचित करतो. आज महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ सांगली द्राक्षावरील चर्चासत्र कार्यक्रमास प्रसंगी उपस्थित राहिलेल्या महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे श्री मारुती नाना चव्हाण, Doctor S D Sawant sir, माजी कुलगुरू, डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ दापोली, सांगली विभागाचे अध्यक्ष श्री दत्ताजीराव पाटील, राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र पुणे येथील शास्त्रज्ञ डॉक्टर आर एस सोमकुवर, श्री विशाल मिरजे, संघाचे सर्व आजी माजी संचालक, उपस्थित सर्व सभासद, द्राक्ष बागायतदार, पत्रकार, राजपूत गार्डन कार्यालयाचे मालक श्री गिरीश, संघाचे सर्व कर्मचारी या सर्वांचे महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ सांगली विभाग मार्फत आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.